अरे मुलांना, तुम्ही इथे अ, कुठच्या गावचे तुम्ही?
रातवड.
रातवडगाव.
हा.
म्हणजे माझ्या मला मला ओळखता?
हो.
काय नाव नसेल माहीत ना?
नाही.
पालकर, Sudhir Palkar. आणि अ, मग इकडे या एवढ्या लांब खरबावर कशाला आलात?
शेवलांना.
शेवळांना बघू बघू काय काय किती शेवळं मिळवलीस?
हे बघा.
अरे वा, अरे वा. आणि मगाशी काहीतरी तुम्ही खणत होतात, ते काय होतं रे?
हलिंदा.
ते दाखव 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 कसं असतं हलिंदा. मग ते कसं ला- ला- अरे वा, अरे हे तर रताळासारखं दिसतंय.
हा, तसाच असतो.
मग जसं मग आता तो कच्चा पण खाऊ शकतो का?
हो.
आणि शिजवलं तर आणखी टेस्ट येते?
हा.
मग त्याला काय मीठ वगैरे लावतो का?
हो.
अच्छा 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 अच्छा. माझा कधी निघालात कधी घरातून?
दहा वाजता निघालेलो.
माझं दोन तास झाले. मी पण निघालो दहा वाजताच.
हो.
<laughs> मी तिकडे गेलो, तिकडे भरपूर आहे बाई माझी.
<laughs>
मी करवंद भरून घेतले, पण तुमच्या तिकडे भरपूर करवंद असतील ना वरती पण?
हा.
हल्ली की करवंद भरपूर आहेत. तुझं नाव काय?
बरोबर. महेश.
कितवीलाच?
नववी. आता दहावी.
आपल्या ह्या शाळेतच?
हा.
आता दहावीला गेलास ना?
हो.
यावेळी रिझल्ट चांगला आला तुमचा दहावीचा.
हा.
अं, कदम सर सा करायला सांगितलं. आणि आमच्या इथं तुझं, तू कितवीला?
आठवीला.
तिथं आहे आपल्या शाळेत, रातोडच्या शाळेत काय?
हो, इथंच.
आणि तू?
मी पण आठवीला.
आठवीला आहे. मग कसा अभ्यास करणार? अरे मगाशी आम्ही व्हिडिओ काढला, ते म्हणाले इथे जी काय डेव्हलपमेंट चालले ना, मग तुम्हाला अ, दहा हजार रुपये पगार मिळाला महिना चालेल का दीड लाख रुपये सांग?
हा. दीड लाख.
दीड लाख रुपये. मग दीड लाख पाहिजे, काय करायला पाहिजे? अभ्यास करायला पाहिजे की नाही?
हा.
आणि इथे इंडस्ट्री येणार तर तुम्ही इंजिनियर बनणार की नाही?
हो.
हां, कदम सरांचं मार्गदर्शन काय, मी पण येणार आहे. हां, असं आहे.
हम्म.
हे तर काम करायचं आहे नॅचरली पाहिजे. मी पण येतो बघा फिरत फिरत. मी पण टीचरच आहे शाळेत, दुसऱ्या बी आर सीच्या शाळेत. बी आर सी माहिती आहे? बाबा ॲटॉमिकला एक मार्क मिळतो. अणुशक्तीनगर. अणुशक्ती म्हणजे वीज कुठे तयार होते?
हा.
तारापूरला पहिली वीज केंद्र तिथे. चल, बरं वाटलं तुम्हाला भेटून. हं?
हा.
आता मी जातो पोहायला. तुम्ही येणार आहे पोहायला इकडे खाली?
नंतर.
कधी हे झाल्यानंतर.
हा.
अजून किती वेळ राहणार?
अजून इथून तिथं निळच इथं जाणार मग.
<coughs> अरे बापरे, म्हणजे अजून मला एक तास जाणार.
हम्म.
अरे बापरे, चल काय हरकत नाही.
हा.
चांगलं चांगलं. करवंद आवडतात की नाही?
मग.
आणि जांभळं कुठे? जांभळाची झाडं नाही रे कुठे?
जांभळं तिकडं आहेत.
कुठे?
तिकडं खाली.
खाली आहेत का?
हा.
पण आता पैसे झाले असेल ना, पाणी लागलं असेल त्याला. चल बाय.
बाय.
चल भेटू.